शालेय वयातच मुलांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण झाली आणि स्पर्धेमध्ये आपण कुठं आहोत याचं मूल्यमापन करता आलं तर त्याचा उपयोग भविष्यात नोकरी किंवा करिअरमध्ये स्पर्धा परीक्षेसाठी निश्चित होईल. त्यासाठी अशा स्पर्धांमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाउनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी केलं. करवीर तालुक्यातील चिंचवाड हायस्कूलमध्ये केटीएसई परीक्षेच्या शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. शालेय वयामध्ये मुलांना स्पर्धा परीक्षांबाबत माहिती मिळावी या हेतूनं रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाउनच्या वतीनं शहर आणि परिसरातील विविध शाळांमध्ये केटीएसई या स्पर्धा परीक्षेचं आयोजन केलं जातं. या अंतर्गत करवीर तालुक्यातील चिंचवाड इथं चिंचवाड हायस्कूल, महाराष्ट्र हायस्कूल आणि सिम्बॉलिक इंटरनॅशनल स्कूल आणि मालती जोशी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेला रोटरी मिड टाउनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, बी एस शिंपुगडे, रमेश खटावकर, अनुजा पाटील, ग्रामपंचायत सदस्य राहुल पाटील यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. शालेय वयातच मुलांना स्पर्धा परीक्षेची अनुभूती मिळाली आणि मूल्यमापन करता आलं तर भविष्यातील स्पर्धा परीक्षांमध्ये या मुलांना निश्चितच यश मिळेल. त्या दृष्टीनं या स्पर्धांचं आयोजन करतोय. विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन आणि अभ्यासासहित अवांतर वाचन करण्याची गोडी लागावी हा या स्पर्धेमागचा हेतू असल्याचं सौ अरुंधती mahadik यांनी सांगितलं. बी एस शिंपुगडे आणि रमेश खटावकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. या स्पर्धेला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
ही परीक्षा रोटरी क्लब ऑफ मिडटाऊनतर्फे कॉन्टॅक्ट होत आहे आणि ही परीक्षा आम्हाला व भावी आयुष्यात पुढे नेऊ शकेल याची मी हमी देते आणि नक्कीच आम्ही यशस्वी होऊ. आणि स्पर्धा परीक्षा ही कशी असते या परीक्षामुळे आम्हाला कळेल आणि नक्कीच ही परीक्षा खूप सोपी असेल आमच्यासाठी आणि ही परीक्षा मी नक्कीच टॉप करेन याचा मला कॉन्फिडन्स आहे. आणि इथे खूप सारे विद्यार्थी ही परीक्षा देण्यासाठी आले आहेत, तर ही परीक्षा सगळेच नक्कीच टॉप करतील याची मी हमी देते. आणि रोटरी क्लब ऑफ Kolhapur तर्फे ही परीक्षा होत आहे, तर त्यांचे मी आभार मानते.
रोटरी क्लब मिड टाउन तर Kolhapur तर्फे आज घेण्या घेण्यात आलेल्या के टी एस सी परीक्षेमध्ये मी सहभाग घेतलेला आहे आणि मला खूप छान वाटते आणि मी मोठा होऊन स्पर्धा परीक्षा देईन आणि खूप मोठा ऑफिसर होईन अशी माझी अपेक्षा आहे.
आमच्या शाळेत आज रोटरी क्लबद्वारे परीक्षा होत आहे. त्या त्या परीक्षेमुळे आम्हाला स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन खूप छान होणार आहे असे मला वाटते. या परीक्षेत मी नक्कीच पात्र होईन अशी माझी इच्छा आहे.
अशा प्रकारच्या स्पर्धा विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी उपयुक्त असल्याचं मत विविध मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी किरण घाटगे, बाहुबली पाटील, सुदर्शन उपाध्ये, बाबुराव कोळी यांच्यासह शिक्षक आणि रोटरी मिड टाउनचे पदाधिकारी उपस्थित होते.